नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा टी व्ही. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टी व्हीला सबस्क्राईब करा.
खारघरमधील सेक्टर पंधरा घरकुल कॉम्प्लेक्स येथील महालक्ष्मी हौसिंग सोसायटीमध्ये देशाचा एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी सोसायटीचे सभासद आणि पदाधिकारी तसेच महिला व अबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांच्या विद्यमाने आपण आपल्या या पटांगणामध्ये आज स्वतंत्र भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित महालक्ष्मी सोसायटीतील सर्व सभासद, महिला मंडळ, त्याचप्रमाणे ज्येष्ठ आबालवृद्ध, आपणा सगळ्यांना क्रांतिकारी जय हिंद. ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि एक सुंदर स्वातंत्र्य तुमच्या आमच्या समोर आज आपण जे जगतोय ते स्वातंत्र्य मिळालं, त्या सर्व महान क्रांतिकारकांना क्रांतिकारी नमन. सचिव प्रदीपजी जाधव, पांढरे सर, गुरुदत्त होळकर आणि सर्व आपण, आपणा सगळ्यांना जय हिंद, नमस्कार. आपण सर्वप्रथम ध्वजारोहण करणार आहोत. मी ज्येष्ठांना विनंती करतो की आपण पुढे यायचं आहे. ज्येष्ठ सांगायची गरज आहे, त्याचप्रमाणे माजी सैनिक या पुढे. परेड सावधान, विश्राम सावधान. राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दे. राष्ट्रगान शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय, भारत माता की जय, मातरम, वंदे
वंदे
मातरम, मातरम.
वंदे
संस्थापक.
सदस्य श्रीयुत परब आणि अध्यक्ष प्रवीण कदम साहेब, त्याचबरोबर आमचे जाधव साहेब, संघर्ष मित्रमंडळाचे महेंद्र सोनवणे साहेब, त्याचबरोबर आमच्या वाघमारे साहेब, पांढरे सर, सर्व ज्येष्ठ नागरिक, माझ्याबरोबर उभे असणारे सगळे सहकारी सभासद, आबालवृद्ध आणि महिला प्रतिनिधी आपल्या चव्हाण मॅडम. आज आपण भारताच्या एकोणऐंशीव्या प्रजासत्ताक स्वातंत्र्य दिनानिमित्त इथे उपस्थित राहिलो आहोत आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण ध्वजारोहण केलेलं आहे. आपल्या इकडे गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी ध्वजारोहण होत असतं, स्वातंत्र्य दिनाचंही आणि प्रजासत्ताक दिनाचं सुद्धा. आज पावसानं थोडी आपल्यावरती मेहरबानी केलेली आहे, थोडा पाऊस कमी असल्यामुळे आपल्याला ध्वजारोहण चांगल्या प्रकारे पार पाडता आलं. सोनवणे साहेब सुद्धा इथं आलेले आहेत, पांढरे सर आहेत. आणि आज आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना याला आपण अमृतकाल म्हणतो आणि या अमृतकालाच्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सगळ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पण एक खंत अशी व्यक्त करतो की रात्री मी साडे अकरा पावणे बारा वाजता आलो तर आपल्या घरकुल गार्डनमध्ये जिथं आपलं फेडरेशनचं ध्वजारोहण होतं तिथं आपले सहकारी प्रवीण कदम साहेब, वाघमारे साहेब असतील, अशोक कुळूसकर आणि ढंगारे सर, हे लोक स्वतः उभे राहून त्या गार्डनमधलं गार्डनमधलं गवत छाटत होते. आणि हे सिडको आणि महापालिका अधिकार सांगतात आपल्याला नेहमी की ही आमची गार्डन आहे, ही आमची जागा आहे, तर दुसऱ्या कोणी यायचं नाही, कोणाचा हस्तक्षेप नाही पाहिजे. त्यांना म्हणजे हक्काची जाणीव आहे पण कर्तव्याचं भान राहिलेलं नाही. आणि मला वाटतं आम्ही थोडं आता अपग्रेड होत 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 अशी परिस्थिती आलेली आहे की आम्ही एकमेकात जवळच येत नाही कधी. म्हणजे आम्ही थोडं मोठं झालो म्हणूया, आम्ही श्रीमंत झालो किंवा आम्हाला कुठेतरी अहंकार निर्माण झाला आहे की आम्हाला कोणाची गरज नाही. आणि कारण एकेकाळी अगदी पंधरा वर्षापूर्वी मी बघितलं तर इथं घरकुलमध्ये सहज लोक अगदी पाचशे सहाशे लोक सहज मैदानात एकत्र यायची. आणि आज तुम्हाला फोन करून लोकांना बोलवून घरी जाऊन पन्नास लोक जमवता जमवता आपल्याला नाकी नऊ येतात, मुश्किल होत आहे. आणि सगळ्यात पहिलं की आपली हे मास हाऊसिंग सोसायटी आहे, मास हाऊसिंग कॉम्प्लेक्स आहे, तर आपल्याला एकी महत्त्वाची आहे. एकी असेल तर आपल्या सगळ्या समस्या सुटतील. आता आपण घरकुलची मुळात बांधकाम करतानाच अगदी कच्चं बांधकाम झालंय, ते सगळं बोलून झालं, आपल्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, सर्वांनी सांगितलं, अगदी आपलं स्ट्रक्चर ऑडिट झालं, आपण सगळ्या बिल्डिंग दुरुस्त करून झाल्या, पण हा धोका संपलेला नाही. तर आपल्याला ह्या घरकुलचं रिडेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. आणि रिडेव्हलपमेंटसाठी गेल्या दोन वर्षापासून संस्था, फेडरेशन किंवा सोसायट्यांच्या वतीनं, त्याचबरोबर काही फेडरेशनच्या वतीनं किंवा आपल्या स तिन्ही सोसायट्या A B C D condominium हे सगळे आपापल्या परीनं प्रयत्न करत आहेत आणि ह्या सगळ्या प्रयत्नाला आपल्याला यश येईल एवढं नक्की, पण त्यासाठी आपली सगळ्यांची एकी असणं गरजेचं आहे. आपण सगळे एकमेकांजवळ आलो पाहिजे, परस्पर विश्वास पाहिजे. ट्रान्सपरन्सी तर आहे, पण तुम्ही कशातच येणार नाही आणि परत जाब विचारणार तर चुकीचं होईल ते. तर आपला सगळ्यांचा सहभाग पाहिजे. सहभाग घ्या आणि नंतर तुमच्या तक्रारी विचारा, शंका विचारा. कोणाला असं वाटू नये की हे पुढं लागतायत ह्यांना फायदा आहे, फायदा वगैरे असं काय नाही. आम्हाला आमचं टेन्शन आहे की आमची पण घरं आमच्या मुलांकडे आम्हाला विना झंझट हँडओव्हर करायची आहे. तर आम्ही पण काय घरं घेऊन जाणार नाही, जसं तुम्ही तुम्ही आहे तसंच आम्ही आहोत. तर आपल्याला ह्या रिडेव्हलपमेंटसाठी एकी गरजेचे आहे. दुसरा विषय मी एक आपल्या सोसायटीचा उपाध्यक्ष किंवा स सदस्य म्हणून आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण या मार्चपासून आपल्या सोसायट्यांचं आपल्या एमध्ये ज्या काही आठ सोसायट्या होत्या तीन चार बिल्डिंगच्या, त्या सगळ्यांचं मर्जिंग केलेलं आहे. सगळा कारभार एका छत्राखाली म्हणजे महालक्ष्मी हाऊसिंग सोसायटीच्या छत्राखाली चालू आहे. अध्यक्ष आपले प्रवीण कदम साहेब आहेत, ते गेल्या बऱ्याच वर्षापासून ते कारभार चालवत आहेत चांगल्या प्रकारे, अगदी पारदर्शकपणे. आणि मार्चपासून मला वाटतं एप्रिलपासून आपला मेंटेनन्स हा मायगेट या ॲपवरून डायरेक्ट ऑनलाईन भर भरला जातोय. आणि आपल्यातल्या काही लोकांना माहीत नसेल तर ते आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, पाहुणे, नातेवाईक असतील त्यांना सगळ्यांना सांगा की मेंटेनन्स वेळच्या वेळी भरला जावा, अन्यथा प्रत्येक महिन्याला त्याच्यावरती दंड आहे आपल्याला. आणि हा दंड टाळायचा असेल, सोसायटीचं थकीत चार्जेस टाळायचे असतील तर आपल्याला वेळच्या वेळी मेंटेनन्स भरणं गरजेचं आहे. सोसायटीला मेंटेनन्स भरूनच सहकार्य करायचं आहे, त्याचबरोबर वेळ देऊन सहकार्य करायचं आहे आणि ही सगळ्यांची आपली गरज आहे. मी आता आपला जास्त वेळ घेत नाही. अध्यक्षांना, सचिवांना मी धन्यवाद देतो की आपण मला बोलायची इथे संधी दिली. पुन्हा एकदा आपणा सर्वांना मी भारताच्या स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
सर्वांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मी सोसायटीचे सन्माननीय संस्थापक परब साहेब तसेच महालक्ष्मी सोसायटीचे सन्माननीय प्रवीण कदम साहेब तसेच जाधव आणि जेवढे जेवढे या संस्थेमध्ये सभासद आहेत, ते कार्यकारिणी आहेत, त्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. पंधरा एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाल्यानंतर ज्या लोकांनी खरोखर प्राणाची आहुती दिली असे अनेक लोक हे आपले बांधव होते. या देशासाठी ज्यांनी ज्यांनी प्राणाची आहुती दिली या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देऊ देऊन आणि खरोखर जे महामंगल सोसायटी चांगल्या प्रकारे काम करत आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा देऊन.
घरकुल फेडरेशन यांच्या वतीने महालक्ष्मी सोसायटी हे वारंवार प पंधरा ऑगस्टचा जे कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडत आहेत, त्यांना फेडरेशनतर्फे शुभेच्छा.
महालक्ष्मीचे मुख्य प्रवर्तक श्री शिवराम परब यांचा आज वाढदिवस आहे, पंधरा ऑगस्ट कमालीचा दिवस आहे. तर मी महालक्ष्मीचे घरकुल फेडरेशनचे सन्मान्य सचिव सुरेशजी वाघमारे, त्याचप्रमाणे महालक्ष्मीचे सचिव प्रदीप जाधव, नितीन चव्हाण, गुरुदत्त होळकर आपल्याला विनंती करतो की आपण त्यांना फूल देऊन त्यांचा आज बर्थडेच्या शुभेच्छा द्यायच्या.
Happy birthday.
Solan
पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आपण जो माझा इथे बहुमान केला त्याबद्दल मी महालक्ष्मी सहकारी सोसायटीचे तसेच इथल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच आज पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द इथे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आमचे उपाध्यक्ष माननीय आप्पासाहेब मगर, जनसभाचे संपादक, एक समाजसेवेतून सातत्याने स्वतःचा सहभाग दर्शवत असतात, ते आमचे आप्पासाहेब मगर यांनी आपले विचार जे सोसायटीबाबत मांडले ते आपण सगळ्यांनी ऐकले असेल. या भारतीय स्वातंत्र्याने तुम्हा आम्हाला अतिशय महत्त्वाची स्वातंत्र्य दिली. बोलण्याचं असेल, खाण्याचं असेल, राहण्याचं असेल, वावरण्याचं असेल, शिकण्याचं असेल, आरोग्याचं असेल. बकरा खातात, कोंबडी खातात आणि कुत्र्यावर प्रेम दाखवतात. तर हे सगळं आहे ना, काय होतंय इथे मी बरी आता ए सतरामध्ये आपण ते खाली एक कुत्रा आहे, ते सगळ्यांच्या अंगावर जातंय, जो येईल नाही त्याच्या अंगावर जातंय. तुम्हाला प्राणी मात्रा भूतदया जर असेल तर ती करा, परंतु इथे वावरणारी जी मुलं आहेत, लहान मुलं, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा त्यांना त्रास होणार नाही याची काळजी प्रत्येक सभासदाने घ्यायला पाहिजे. वाडी बांधकाम करताना वारंवार आम्ही हे म्हणतोय की सोसायटीच्या कोणत्याही फॅसिलिटीजला डिस्टर्ब होणार अशा मारामारी आपल्या वाडी बांधकाम करू नका, परंतु लोक त्याच्याही पलीकडे जातात. आणि म्हणून आता आपण लवकरच एका दुसऱ्या पर्वामध्ये जातोय. घरकुल स्थापन झाल्यापासून या ठिकाणी वसाहत वसल्यापासून मला असं वाटतं दोन हजार तीन ते दोन हजार दरम्यान ही वसाहत या ठिकाणी वसली आणि आपण एका दुसऱ्या पर्वामध्ये जातोय. त्याची अधिकृत उभारणी आणि अधिकृत सुरुवात आज आपण घरकुल फेडरेशनच्या माध्यमातून ॲडव्होकेट आपलं आर्किटेक्ट शुभम गोडवे हे येणार आहेत आणि तुमच्या आमच्या मनातले अनेक असंख्य प्रश्न आहेत रिडेव्हलपमेंट संदर्भात, ते सगळे प्रश्न आपण त्यांना विचारायचे आहेत. त्यांच्या विचार प्रश्नांसाठीचा जो तास असेल त्यात आपण ते विचारायचे आहेत. प्रश्न जेन्युइन असू द्या, तुम्हाला आम्हाला काय मिळणार आहे. आपण अनेक बिल्डर या ठिकाणी आणले, परंतु तुमच्या आमच्या शंका दूर करायच्या असतील तर आपण त्या ठिकाणी यायचं आहे. आज भारतीय स्वातंत्र्याच्या आम-, आपल्या सगळ्यांना, अ, महालक्ष्मी सोसायटीच्या वतीने आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आजचा हा जो सकाळचा कार्यक्रम आहे या ठिकाणी तुर्तास थांबला. ठीक, अ, सूर्यास्त होण्यापूर्वी आपण या ठिकाणी येऊन ध्वज खाली उतरायचा आहे. सगळ्यांना परत एकदा जय हिंद, नमस्कार.